भारत मुक्ती मोर्चा पुणे जिल्ह्याच्या वतीने महापालिकेवर धडक मोर्चा काढण्यात आला. घोले रोडवर असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहात मागणी अर्जावर सही का केली म्हणून आशिष नागदेवे या विद्यार्थ्याला रेक्टर राकेश विटकर यांनी मारहाण केल्याची घटना घडल्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आल्याचं निलेश खंडाळे यांच्याकडून सांगण्यात आलं.
मेसमध्ये जो जी काही मेस आमची सध्या चालू आहे हॉस्टेलला, त्याच्यामध्ये ते बोगस प्रमाणपत्र देऊन ती मेस चालू करण्यात आलेली आहे. त्या प्रमाणात आम्हाला आर टी आयची माहिती पण मिळालेली आहे आणि ती आर टी आयची माहिती आम्ही मिळवल्या कारण आणि आशिष भीमराव नागदे आमच्यासोबत राहत असल्या कारण पहिल्यापासून राकेश विटकर हे दमदाटी त्याला करत होते. पण ज्यावेळी मेस बंद करण्याची नोटीस राकेश विटकर यांनी लावली आणि त्याच्या विरोधात आम्ही ज्यावेळी साईन घेतल्या हॉस्टेलला की मेस चालू करण्यात यावी, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आशिष भीमराव नागदेवेला मारहाण झाली व दो दोन तीन विद्यार्थ्यांना घेऊन पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती केस दाखल करण्यात आल्या.
गेले कित्येक दिवस विटकरांचा मनमानी कारभार चालू आहे. पाच तारखेपासून मेस बंद करणार असल्याची सूचना सूचना फलकावर लावली असता मेस चालू करावी अशा रीतसर निवेदनावर सही केली म्हणून विद्यार्थ्याला मारहाण तर केलीच, पण अनेक कारणांवरून विद्यार्थ्यांना त्रास देणं हे विटकरांच्याकडून चालूच असतं, असंही या विद्यार्थ्यांच्याकडून बोललं जातंय.
आमचे रेक्टर जे आहेत विटकर सर, त्यांनी उद्यापासून मेस बंद आहे, पाच तारखेपासून मेस बंद आहे अशी नोटीस लावली हॉस्टेलमध्ये. त्या नोटीसच्या विरोधात काही विद्यार्थ्यांनी मेस सुरू करण्यात यावी म्हणून बंद न करावी यासाठी सह्या घेतल्या रात्रीच्या वेळी आणि त्या निवेदनावर मी सुद्धा सही केली. तर तू सही का केली या, या कारणावरून मला पाच तारखेला सकाळी सकाळी आठच्या दरम्यान ऑफिसमध्ये बंद करून मारहाण केली. माझी मागणी एवढी आहे की जे विटकर सर आहे ज्युनियर क्लर्क, ते राकेश विटकर म्हणून आहेत, तर त्यांना हॉस्टेलचा जो प-, पदभार आहे तो पदभारामधून डायरेक्ट निलंबितच करण्यात यावं.